Boomrang, लेखक Gaurav Patki, भाग आठवा. मी खिडकीपाशी उभी होते. वसंतराव माझ्यावर बंदूक रोखून उभे. खिडकीतून खाली उडी मारायची माझी हिंमत नव्हती. याआधी प्रत्येक वेळी नशिबानं सुटकेचं एक दार नेहमी उघडं ठेवलं होतं आणि हरेक वेळी मी ते बंद करत आले होते आणि त्यामुळेच अजून आत आत अडकत गेले होते. पण यावेळी तेही नाही. इथून आपण वाचू शकत नाही हे मला कळून चुकलं. मी जागेवर उभं राहून त्यांच्याकडे बघत होते. ते माझ्यावर गोळी झाडणार एवढ्यात अचानक खोलीतले सगळे दिवे बंद झाले. सगळीकडे अंधार पसरला. मीरा, पळ लगेच! अक्का माझ्या दिशेने बघून ओरडल्या. त्यांच्या बेडपाशी स्विचबोर्ड होता हे माझ्या लक्षातच नव्हतं. पण मी जाणार कुठे? मी आजूबाजूला बघू लागले. मला खोलीचं दार लावल्याचा आवाज आला. अक्का, तू मध्ये पडू नकोस या सगळ्याच्या. तू आज वाचवू शकणार नाहीस हिला. वसंतराव मला अंधारात शोधत होते. मी खाली वाकून बसले. मला वसंतरावांना पार करून दरवाजापर्यंत पोचायचं होतं. बंद पडद्याआडून चंद्राचा प्रकाश अर्धवट आत येत होता. डोळ्यांना अंधाराची सवय झाली तसं मला हळूहळू आजूबाजूच्या गोष्टी दिसू लागल्या. दारू प्यायल्यामुळे त्यांना धड उभंही राहता येत नव्हतं. मी अक्कांच्या बेडखाली शिरले. जीव मुठीत धरून मी हळूहळू पलीकडे सरकत होते. वसंतराव लाईट सुरू करण्यासाठी बटन शोधत होते. बेड शेजारच्या स्टूलला पाय लागून ते कोलमडले. पिस्तूल खाली पडल्याचा आवाज झाला. घाईघाईत उठून त्यांनी स्विच सुरू केला. ते पिस्तूल शोधायला आजूबाजूला बघणार तेवढ्यात त्यांचं लक्ष माझ्याकडे गेलं. आता पिस्तूल माझ्या हातात होतं. माझ्याकडे बघून ते चवताळले. काय नाही केलं मी तुझ्यासाठी. तुझ्या जागी दुसरं कोणी असतं तर आयुष्यभर माझ्या पायाचं पाणी पित राहिली असती. राण साली. मीरा, वेळ वाया घालवू नकोस, तू निघ इथून, अक्का म्हणाल्या. मी दरवाजापाशी पोचले आणि आतून उघडायचा प्रयत्न केला. दरवाजा उघडे ना. नाही उघडणार दार. मालतीला मी दार बाहेरून बंद करायला सांगितलंय आणि पोलिसांना फोन करायला सांगितलंय मी. तू वाचणार नाहीस आज, वसंतराव म्हणाले. मी आणि अक्का मालतीला हाका मारू लागलो. बाहेरून कुठलाही आवाज आला नाही. वसंतरावांचं न ऐकता ती आमचं ऐकेल अशी शक्यता नव्हतीच. हे सगळं बघून वसंतराव जोरजोरात हसू लागले. इतके जोरात की माझ्या हातात पिस्तूल असूनही मला भीती वाटायला लागली. मीरा, गोळी घाल तू याला, अक्का मला म्हणाल्या. तसे वसंतराव हसायचे एकदम थांब.
Sample complete. Ready to continue?